जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. मी गेल्या 7 वर्षापासून इंदापूरमध्ये एक जागृत आणि पुरातन भवानी मातेचं मंदिर आहे. या मातेची साधना आराधना करतो. माझं जन्मगाव गलांडवाडी नंबर 1 आहे. या गावामध्येही एक जागृत आणि पुरातन भवानी मातेचं मंदिर आहे. हे मंदिरही माझ्या साधनेच्या केंद्रस्थानी आहे. इंदापूर शहर आणि तालुक्यातील जागृत आणि पुरातन मंदिरे अखंड महाराष्ट्रामध्ये नावारूपाला यावीत अशी माझी इच्छा आहे. जी काही मी सेवा इंदापूर शहर आणि तालुक्यातील देवी देवतांच्या मंदिरामध्ये करत आहे, या सेवेला सहकार्य म्हणून इंदापूर तालुक्यातील जनतेने, महाराष्ट्रातील जनतेने माझ्याकडून कडक भवानी माता चहा पावडर विकत घ्यावी ही विनंती करण्यासाठी मी ही माहिती देत आहे. मी ही माहिती एवढ्यासाठीच देत आहे की मी मातेची सेवा करत असताना, मातेची परडी ताट मागत असताना मी जोगवा मागत आहे. माझ्या सेवेला सहकार्य करा. माझ्या देवपूजेला जे साहित्य लागतं, हार, फुले, धूप, अगरबत्ती, कापूर, प्रसाद याचं दान करा अशी विनंती मी इंदापूर तालुक्यातील महाराष्ट्रातील जनतेला केली, परंतु मला त्याच्यामध्ये यश आलेलं नाही आहे. जी सेवा मी गेल्या 7 वर्षापासून करत आहे ही सेवा मला अखेरच्या श्वासापतोर चालू ठेवायची आहे. आध्यात्मिक क्षेत्रातून परतीचे दरवाजे माझ्यासाठी बंद आहेत, म्हणून मी ही चहा पावडर देवीच्या नावाने विकण्याचं ठरवलेलं आहे. ह्या चहा पावडर विक्रीतून मला जे 5-10 रुपये नफा मिळेल याच्यातील किमान 3 रुपये जी सेवा मी गेल्या 7 वर्षापासून देवी देवतांची करत आहे ह्या सेवेसाठी खर्च केले जातील आणि जे 7 रुपये शिल्लक राहतील, जी काही माझ्यावर कौटुंबिक जबाबदारी आहे त्याच्यासाठी ते 7 रुपये खर्च केले जातील. मी आजही भाड्याच्या घरामध्ये राहत आहे, यास कारण माझं गावाकडं छोटंसं घर आहे, परंतु इंदापूरमध्ये जी जागृत आणि पुरातन मंदिरं आहेत आणि मला भवानी मातेच्या इंदापूर येथील मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ पूजेला जावं लागतं आणि या पूजेमध्ये खंड पडू नये म्हणून मी इंदापूर शहरामध्ये भाड्याच्या घरामध्ये राहत आहे. ही चहा पावडर तुम्हाला माझ्याकडे 90 रुपये पावशेर आणि 350 रुपये किलो भेटेल. एखाद्या व्यक्तीने 5-10 किलो चहा पावडर घेतली असल्यास ही चहा पावडर 85 रुपये पावशेर आणि 340 रुपये किलोही भेटेल. मी ह्या चहा पावडरीचं कोणतंही दुकान टाकू शकत नाही आहे. जर मी दुकान टाकलं तर जी काही मी सेवा इंदापूर येथील भवानी मातेच्या मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ पूजा अर्चना करतो याला अडचणी येऊ शकतील म्हणून माझ्या हातामध्ये एक बॅग असते. या बॅगमध्ये फक्त आणि फक्त देवपूजेला लागणारं साहित्य असतं. याच बॅगमध्ये ही चहा पावडर मी विकण्यासाठी ठेवणार आहे. ज्या लोकांना माझ्याकडून चहा पावडर घ्यायची आहे त्याच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9766897389. मी ह्या चहा पावडरला देवीचं नाव दिलेलं आहे. ह्या चहा पावडरला क्वालिटी बसली, याचा चहा चांगला झाला तरच तुम्ही माझ्याकडून ही चहा पावडर विकत घ्यावी. एक वेळ ह्या देवी भक्ताच्या सांगण्यावरून ही चहा पावडर विकत घेऊन ह्या चहाची क्वालिटी कशी आहे, याचा चहा चांगला होतोय का हे पाहावं. मी जी सेवा करत आहे या सेवेला ज्या काही मला अडचणी येत आहेत या अडचणीवर मात करण्यासाठी मी कडक भवानी माता चहा पावडर विकण्याचं ठरवलेलं आहे. इंदापूर तालुक्यातील जनतेने आणि महाराष्ट्रातील जनतेने या देवी भक्ताकडून ही चहा पावडर विकत घेऊन हा देवी भक्त जी गेल्या 7 वर्षापासून मातेची सेवा करत आहे आणि ह्या देवी भक्तावर ज्या मातेची परडी ताट याचं नाव करण्याची जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी या देवी भक्ताकडून व्यवस्थित पार पडावी म्हणून सर्व लोकांनी या देवी भक्ताकडून ही चहा पावडर विकत घ्यावी ही नम्र विनंती. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.